नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती राहता अवकाली 5 क्विंटल किमान दर 5571 रुपये, कमाल दर 5571 रुपये, सर्वसाधारण दर 5571 रुपये. पुढील बाजार समिती अकोला अवकाली 212 क्विंटल किमान दर 5000 रुपये, कमाल दर 5875 रुपये, सर्वसाधारण दर 5700 रुपये जात आहे. लोकल हरभरा. पुढील बाजार समिती कर्जत अहमदनगर अवकाली आहे 6 क्विंटल किमान दर 5500 रुपये, कमाल दर 5800 रुपये, सर्वसाधारण दर 5800 रुपये जात आहे. लोकल हरभरा. पुढील बाजार समिती पुणे अवकाली 37 क्विंटल किमान दर 7800 रुपये, कमाल दर 8100 रुपये, सर्वसाधारण दर 7950 रुपये. पुढील बाजार समिती.